ठरलं तर मग या मालिकेच्या सहा फेब्रुवारीच्या भागामध्ये डान्स करत असताना एक वेटर येतो आणि मुद्दाम अर्जुनला धडकतो. अर्जुनच्या कपड्यांवरती ज्यूस सांडतं. अर्जुन म्हणतो, काय केलं हे तुम्ही? यावरती वेटर सॉरी म्हणतो. अर्जुन म्हणतो, वॉशरूम कुठे आहे? असं म्हणत अर्जुन आता आपलं टी शर्ट वॉश करण्यासाठी जातो आणि तो सायलीला म्हणतो, मी थोड्याच वेळात आलो, पण तुम्ही इथे एकटा थांबाल ना? सायली म्हणते, नाही सर, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही तुमचं टी शर्ट वॉश करून या, मी आहे इथे एकटी. असं म्हणत सायली अर्जुनला जायला सांगते. मग अर्जुन आता आपलं टी शर्ट वॉश करण्यासाठी निघून जातो. सायली विचार करते, मी ज्या गोष्टीने इतकी घाबरले होते तसं काही माथेरानला घडलंच नाही. मला वाटलं होतं अर्जुन सरांचा तोल वगैरे गेला तर, पण नाही, अर्जुन सरांनी खूप छान सावरलं. आत्ता पण डान्स करत असताना मला कुठेही अनकम्फर्टेबल वाटणार नाही याची त्यांनी किती काळजी घेतली, असं म्हणत सायली विचार करत असते. तोपर्यंत अर्जुन वॉशरूमला जात असताना समोरून प्रिया वेटरच्या वेशामध्ये येते आणि अर्जुन साधारण तिला काहीतरी पाहतो आणि तिच्या मागे येतो. प्रिया थोडीशी गडबडते, याने मला पाहिलं की काय असा विचार करत तोंड लपवत निघून जात असताना अर्जुन म्हणतो, एक्सक्यूज मी. त्यावर ती प्रिया आता तोंड लपवते. अर्जुन तिला काहीतरी विचारण्यासाठी येतो की वॉशरूम याच साईडला आहे ना? प्रिया मानेने होकार देते, अर्जुनकडे पाहत नाही आणि तशीच निघून जाते. अर्जुन विचार करतो, ही काय बाई आहे, म्हणजे यांचा बाकीचा स्टाफ तर खूप चांगला आहे, मग ही अशी वियर्ड का वागते, असा विचार करत अर्जुन आता वॉशरूमला जातो. इकडे सायली अर्जुनची वाट पाहत असते. त्याच वेळेला प्रियाने सॉफ्ट ड्रिंकमध्ये खूप सारी दारू टाकून जॉनला दिलेली असते आणि ते जॉनला सांगते, हा दारूचा म्हणजे वरती सॉफ्ट ड्रिंक आहे आणि आतमध्ये दारू, हा ग्लास फक्त आणि फक्त सायलीसाठी बनवलेला आहे, सायलीच्याच हातात काहीही करून हा ग्लास गेला पाहिजे, असं म्हणत जॉनला ती आता तो ग्लास देते. जॉन म्हणतो, काही काळजी करू नका, सगळं काही तुमच्या प्लॅनप्रमाणे होईल, यावेळेला तुमचा कोणताच प्लॅन मी फ्लॉप होऊ देणार नाही, असं म्हणत आता प्रियाने भरलेला दारूचा ग्लास तो सायलीकडे घेऊन येतो. सायली त्यावेळेला अर्जुनची वाट पाहत बसलेली असते. तेव्हा आता जॉन म्हणतो, मॅडम तुमच्यासाठी कोल्ड्रिंक्स. यावरती सायली म्हणते, खरंच म्हणजे मला खूप गरज होती याची, असं म्हणत ते एका घोटामध्ये तो ग्लास संपवते आणि मग तिला कसं तरी व्हायला लागतं. इकडे आता सगळी बॅग भरून साक्षी आपल्या घरी जायला निघते. चैतन्यकडे राहायला आलेली असते आणि तिथून आपल्या घरी जायला निघते. तितक्यात तिथे चैतन्य येतो आणि साक्षी, हा तुझा ड्रेस आहे बघ, राहिला होता इकडे. साक्षी विचार करते की ते मूर्ख मुलगा आहे, इथे मला थांबवायचं सोडून मला जायला सांगतोय इथून. यावरती आता मात्र साक्षी विचार करते, मला काहीतरी आयडिया करायला पाहिजे आणि ती खोटं खोटं अण्णांना कॉल लावते. अण्णांना कॉल लावून ती सांगते, अण्णा अहो मी आज येते हां आपल्या घरी, तुम्ही आहात ना घरी? अण्णा आता अण्णांना फोन लावलेलाच नसतो, तीच ॲक्टिंग करत म्हणते, अच्छा म्हणजे तुम्ही बाहेर आहात का?
ठीक आहे, पण मी जास्त दिवस चैतन्याच्या घरी नाही राहू शकतो, मी येते आपल्या घरी. मग चैतन्य हे ऐकतो, तिच्या हातातनं फोन काढून घेतो आणि साक्षी, वेड लागले का तुला? अण्णा घरी नसताना, तुझी तब्येत बरी नसताना मी तुला घरी पाठवेन असं वाटलं का? तुझी तब्येत बरी नाही त्याची काळजी तुलाच घ्यायला पाहिजे, तू बिलकुल कुठे जाणार नाहीयेस. त्यावरती आता मात्र साक्षी गडबडते, कारण ती विचार करते की याने जर फोन पाहिला तर फोन एरोप्लेन मोडला आहे आणि मग ह्या माझं भांडं फुटलं जाईल. आता मात्र चैतन्य खूप चिडलेला असतो, साक्षीला जाब विचारत असतो. साक्षी म्हणते, अरे हो नाही जात आहे मी, माझा फोन तर देशील, मला अण्णांना कळवू दे. मग चैतन्य फोन देतो. त्यावरती साक्षी म्हणते, हॅलो अण्णा, मी चैतन्यकडेच राहते आहे. आता मात्र इकडे अर्जुन आला नाही म्हणून अजूनही सायली अस्वस्थ असते. सायली खूप अस्वस्थ असते की अजून अर्जुन सर कुठे राहिले आणि त्यातच तिला दारू चढलेली असते. इकडे प्रिया शूटिंग करत असते. प्रिया शूटिंग करते की ही काहीतरी बोलणार आणि मी हिला बरोबर कॅप्चर करणार असा विचार करत प्रियाचं शूटिंग चालू असतं. सायलीला दारू प्यायल्यामुळे, पहिल्यांदा दारू प्यायल्यामुळे आता मात्र खूपच अस्वस्थता आलेली असते. तिला सगळं गरगरत असतं, बाजूचं सगळं भोवतालचं फिरायला लागतं. मग ती एका टेबलवरती येऊन निवांतपणे बसते निवांतपणे बसते आणि अजूनही अर्जुन आला नाही. मग मात्र थोडीशी रडवेली होते. प्रिया जवळ जाऊन तिचं शूटिंग करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून पूर्णाजीला हा सगळा तमाशा दाखवता यावा. तोपर्यंत इकडे आता काही माणसं असतात, त्यांना सायली म्हणते, इकडे या इकडे या, आमच्या अर्जुन सरांना पाहिलं का तुम्ही, असं म्हणत ती आता दारूच्या नशेत काहीही बरळत असते. म्हणजे इथे होते बघा ते वकील अर्जुन सर. यावरती आता ती माणसं म्हणतात, काय हो मॅडम, ते तुमचे मिस्टर आहेत ना, मग तुम्ही त्यांना अर्जुन सर का म्हणता? प्रिया वाटतं की चला चला ही आता काहीतरी बोलेल आणि मला मोठा पुरावा सापडेल, म्हणून ती आता पुरावा गोळा करण्यासाठी सायलीच्या जवळ येते. पण तितक्यात अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती तो हा सगळा प्रकार पाहतो आणि आता खूपच गडबडतो. तोपर्यंत रविराज आता मात्र आपल्या रूममध्ये प्रियाचा फोटो पाहत असतात आणि खरंच तन्वी, मला तुझी खूप आठवण येते. आत्ता तू काही दिवसासाठी स्टडी टूरला गेलीस तर मला इतकं वाईट वाटते. तू जेव्हा सासरी जाशील तेव्हा काय अवस्था होईल माझी. तितक्यात सुमन येते आणि म्हणते, भाऊजी तुम्हाला तन्वीची आठवण येते का? अहो पण विपुलसोबत लग्न होऊन ती गेली की मग काय कराल, मग तुम्हाला किती आठवण येईल. यावरती रविराज म्हणतात, हो ग सुमन, मी सुद्धा हाच विचार करतोय की एकदा काही विपुलसोबत गेली तर माझी काय अवस्था होईल. सुमन म्हणते, हो तुम्ही खूप प्रेम करता ना तिच्यावरती. यावरती रविराज म्हणतो, ती यायला वेळ आहे ना अजून, मग मी एक काम करतो, तिचं कपाट ना पद्धतशीररित्या तिला आवरून देतो. यावरती सुमन म्हणते, भाऊजी मी काही मदत करू का? रविराज म्हणतात, नको नको, मी एकट्याने करेन. आणि आता प्रियाचं कपाट, ज्या कपाटामध्ये एक महत्त्वाची फाईल आणि जे गाठोडं असतं ते गाठोडं आता त्या कपाटात असतं आणि तेच कपाट साफ करायला रविराज निघतात. इकडे आता प्रिया शूटिंग करत असते आणि त्याच वेळेला ती जॉनला सांगते, हा बघ हा डबल पेक भरलाय, हा पण नेऊन दे.
जॉन आता दुसरा पेग पण सायलीला नेऊन देतो. सायली आता अजून टाईट होते. तोपर्यंत रविराज प्रियाचं कपाट आवरण्यासाठी एक एक ड्रेस काढून बाकी सगळी साफसफाई करून आता तिचे ड्रेस पुन्हा लावत असतात. त्याच वेळेला रविराजांची नजर तिथे असलेल्या एका फाईलवरती जाते. फाईलवरती नजर गेल्यावरती रविराज विचार करतात, कसली आहे ही फाईल आणि तन्वीच्या रूममध्ये कसली फाईल? म्हणून रविराज ती फाईल आपल्या हातात घेतात. फाईलच्या बाजूलाच गाठोडं असतं, ज्या गाठोड्यामध्ये ओरिजिनल आता मात्र प्रियाचे सगळे पुरावे असतात. तोपर्यंत सुमन येते आणि नागराजला सांगते, अहो तुम्ही भाऊजींना मदत करा जा ना. यावरती नागराज म्हणतो, मी काय वकील आहे त्याला मदत करायला? सुमन सांगते, अहो ते न आपल्या तन्वीची रूम आवरावर करतायत, त्यात तर तुम्ही ती त्यांची मदत करूच शकता ना. आधी नागराज नाही म्हणतो, पण दुसऱ्या क्षणाला नागराजला आठवतं की प्रियाच्या रूममध्ये तिचं ते गाठोडं आहे आणि हे जर गाठोडं दादाच्या हातात लागलं तर झालं, आपलं काही खरं नाही. मग मात्र हादरलेला नागराज धावत पळत आता प्रियाच्या रूममध्ये येतो आणि तोपर्यंत रविराजने हातात फाईल घेतलेली असते. फाईलसुद्धा खूप महत्त्वाची असते, त्याच्यामधील खूप सारे पुरावे रविराजांना बरंच काही सांगून जाणार असतात. रविराज ती फाईल उघडणार तितक्यात तिथे नागराज येतो आणि दादा तुला कोणीतरी खाली बोलवते, खूप महत्त्वाची व्यक्ती खाली आलेली आहे. यावरती रविराज म्हणतात, कोण? यावर नागराज म्हणतो, मला खरंच माहीत नाही, पण तुला भेटायला आलेत, ताबडतोब तुला खाली बोलवले. असं खोटं खोटं सांगत तो आता नागराजला खाली पाठवतो. नागराजने रविराजला खाली पाठवल्यावरती मग नागराजच्या रूममध्ये येतो, कपाट उघडतो, त्यातून गाठोडं काढतो आणि ते गाठोडं कपाटाच्या वरती एकदम कोपऱ्यात फेकून देतो, जेणेकरून कायमच्या गाठोड्याचा नायनाट होईल आणि ते कोणाला सापडणार नाही. तोपर्यंत अर्जुन आता आपला शर्ट वॉश करून येतो. शर्ट वॉश करून आल्यावरती समोरचं दृश्य बघून अर्जुनच्या पायाखालची जमीनच हादरते. सायली सांगत असते, सर कुठे होतात तुम्ही, मी किती वाट पाहत होते तुमची. यावरती अर्जुन म्हणतो, सायली काय झालंय? सायली म्हणते, काही नाही. अर्जुन म्हणतो, चला चला आपल्या रूममध्ये जायला पाहिजे. सायली म्हणते, मी आपल्या रूममध्ये येणार नाही, मला खूप भूक लागली. असं म्हणत सायली आता तिथेच थांबायचं म्हणते. अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे तुम्हाला भूक लागले, पण आपण रूममध्ये जाऊया आणि तिकडे काहीतरी ऑर्डर करूया. सायली म्हणते, नाही सर, मला इथेच खायचं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे अर्जुनला भीती असते की हिच्या तोंडून काही सत्य निघालं तर. तेवढ्यात सायली एका माणसाच्या हातातली जिलेबी घेते आणि गोल गोल जिलेबी गोल गोल जिलेबी असं त्याच्याच भोवती गोल गोल फिरत ती खाते. एक जिलेबी संपल्यावरती सायली म्हणते, मला अजून भूक लागले, मला अजून खायला पाहिजे, मी काही खाल्लंच नाहीये ना. असं म्हणत सायली आता दुसऱ्यांच्या ताटामध्ये जाऊन जाऊन त्यांच्या ताटातले पदार्थ खायला लागते, अर्जुनच्या तोंडावर भरवायला लागते. अर्जुनला कळत नाही की इतकं सगळं झालंय तरी काय, आणि तो सायलीला सावरण्याचा प्रयत्न करत असतो.
सायलीला सावरण्याचा प्रयत्न करत तो तिला रूमच्या दिशेने घेत असतो, पण सायली मात्र वेगळ्याच दिशेला भरकटते. ती आता रस्त्यावर ती वेड्यासारखी धावत असते, नाचत असते. अर्जुन तिला थांबवत असतो, पण सायली काही ऐकायला तयारच नसते. पूर्णपणे रस्त्यावरती तमाशे चालू असतात. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली ऐका ना, ऐका ना, पण सायली काही ऐकत नसते. या सगळ्यामध्ये सायली नाचत असते, बागडत असते, स्वतःच्या मनासारखं जगत असते. अर्जुनला हे पाहून जरी आनंद होत असला तरी दारूच्या नशेमध्ये काहीतरी वेड्यासारखंही बडबडणार नाही ना, म्हणून हिला लवकरात लवकर घरी नेऊन झोपवावं असा तो विचार करतो. पण ऐकेल तर ती सायली कुठची? सायली आता दारूच्या नशेमध्ये नाचत असते, बागडत असते आणि अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. याच दारूच्या नशेमध्ये अर्जुन सायली एकत्र येणार का हे पाहणं मात्र फार रंजक ठरणार.